पुन्हा एकदा अमरावतीच्या बातमीचा विधान परिषदेत जोरदार आवाज उमटला आहे. City News Amravati शहरात आणि जिल्ह्यात वाढत असलेल्या गुन्हेगारीवर सातत्याने प्रकाश टाकला आहे. शहरातील वाढती गुन्हेगारी आणि त्यामुळे नागरिकांमध्ये वाढलेली असुरक्षितता यावर वारंवार वृत्त सादर करण्यात आले होते. याचीच दखल घेत अमरावतीचे दोन्ही आमदार सुलभा खोडके आणि आमदार संजय खोडके यांनी हे वृत्त बघून सिटी न्यूजशी संपर्क साधला आणि amravati शहरातील वाढत्या गुन्हेगारीचा आढावा घेतला. या संदर्भात दोन दिवसांपूर्वी आमदार सुलभा खोडके यांनी विधानसभेत हा विषय मांडला होता आणि आज अधिवेशनाच्या आठव्या दिवशी आमदार संजय खोडके यांनीही विधान परिषदेत amravati शहरातील वाढत्या गुन्हेगारीचा मुद्दा अधोरेखित केला आहे. City News Amravatiच्या बातमीचा आज पुन्हा उमटला इम्पॅक्ट विधान परिषदेत. City News Amravati वारंवार शहरात आणि जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीवर प्रकाश टाकीत आहे. शहरातील वाढते गुन्हेगारी आणि त्यामुळे शहरात वाढलेली असुरक्षितता याबाबत वारंवार वृत्त सादर करण्यात आले. या वृत्ताची दखल amravati शहरातील दोन्ही आमदारांनी घेतली आहे. आमदार सुलभा खोडके आणि आमदार संजय खोडके हे वृत्त बघून त्यांनी सिटी न्यूजला संपर्क साधला आणि एकंदरीत amravati शहरातील वाढत्या गुन्हेगारीचा आढावा घेतला. दोन दिवसांपूर्वी विधानसभेत आमदार सुलभा खोडके यांनी हा विषय मांडला आणि अधिवेशनाच्या आठव्या दिवशी विधान परिषदेत आमदार संजय खोडके यांनी सुद्धा amravati शहरात वाढत्या गुन्हेगारीचा विषय अधोरेखित केलाय. दिवसाढवळ्या झालेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याच्या हत्येनंतर शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. जिथे पोलीस कर्मचारी सुरक्षित नाही तर शहरातील सामान्य जनता सुरक्षित असेल का, हा प्रश्न यावेळी संजय खोडके यांनी उपस्थित केला.
आता आपण जर पाहिलं तर दोन दिवसाच्या आधी आमच्या इथं एक मोठी गुन्हेगारी वाढलेली आहे. तीन दिवसाच्या आधी, आठ दिवसाच्या आधी एक A S I A police sub inspector त्याचा खून झाला आणि इतका निर्घृणपणे खून झाला आहे की आपण इमॅजिन करू शकत नाही. क्राईम मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्याचं कारण आहे, कारण की आपल्या इथं मुख्यमंत्री महोदयांनी तुम्हाला माहीत आहे की त्या दिवशी लक्षवेधीला उत्तर दिलं ड्रग्सच्या संदर्भात. तर आमचं amravati हे ड्रग्सचं हब झाल्यासारखी परिस्थिती आज आहे. प्रत्येक ठिकाणी बारा तेरा चौदा वर्षाचे मुलं हे ड्रग्स पोचवतात आणि त्याच्यामुळं आज मोठी निर्माण झालेली आहे.
कुठलं? नाही नाही, त्यांची भाषणं कंप्लीट झाल्यावर घ्यावं लागेल.
तसं जर पाहिलं तर गुटखा, लॉटरी, चक्री लॉटरी, त्याच्यानंतर क्रिकेटचा सट्टा, असं हे सर्व दोन नंबरचे ध बिझनेस, दोन नंबरचा प्रश्न हे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे.
आता अकरा पंचेचाळीसपर्यंत चालेल आणि मग परत दुपारी घ्यायचं. दुपारी थांबायला लागेल, दुपारी थांबायला लागेल परत.
त्यामुळे अमरावतीचा क्राईम मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना, आमची गृहमंत्र्यांना विनंती आहे की आपल्याला स्वतः या अमरावतीवर लक्ष घालावं लागणार आहे, कारण की आज ए एस I सारखा एकाला एका शहरामध्ये निर्घृण हत्या दोन तीन लोक मिळून निर्घृण हत्या करतात, तर हा क्राईम कुठपर्यंत गेला आहे, चोरीचे प्रमाण वाढलेलं आहे. तर ह्या सर्व संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे.
amravati शहरात एम डी ड्रग्सचे वाढते प्रमाण, त्यासोबतच गुटखा, लॉटरी, चक्री, क्रिकेटचा सट्टा, सर्व अवैध धंदे वाढल्याने शहरातील गुन्हेगारी वाढली आहे. या वाढलेल्या गुन्हेगारीमुळे amravati शहर गुन्हेगारीचे हब होत आहे की काय असं वाटायला लागलं आहे. आमदार संजय खोडके यांनी विधान परिषदेत मांडलेले मुद्दे सिटी न्यूजने वारंवार आपल्या वृत्ताच्या माध्यमातून मांडलेत आणि amravati शहर गुन्हेगारीचे हॉटस्पॉट होण्याच्या मार्गावर असल्याचेही वेळोवेळी निदर्शनास आणून दिलंय. आता हा गुन्हेगारीचा विषय vidhansbha आणि विधान परिषदेत मांडण्यात आलाय. सिटी न्यूजने प्रकाशित आणलेले गुन्हेगारीचे विषय वारंवार विधानभवनात मांडण्यात येत असल्याने सरकार हे आता हादरलेत. सभागृहात या वाढलेल्या गुन्हेगारीला नियंत्रणात आणण्याकरिता उत्तरांची मागणी करण्यात येत आहे. आता बघणे हे आहे की या विषयाची दखल वरच्या स्तरावर घेण्यात येते का आणि जर घेण्यात आली तर स्थानिक पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत असलेल्या आयुक्त यावर काय पावले उचलतात आणि amravati शहरातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्याकरिता काय उपाययोजना करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे. amravati शहरातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्याकरिता वरिष्ठ स्तरावर काय पावले उचलली जातात आणि स्थानिक पोलीस आयुक्त यावर काय उपाययोजना करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या सर्व घडामोडींवर सिटी न्यूजचे लक्ष असणार आहे.